हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज बघा रव्यापासून एक पदार्थ बनवणार आहेत नाश्त्यासाठी. रव्याचा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी बघा आपण एक वाटी रवा घेणार आहोत. हा आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये आपण एक वाटी रवा घेणार. त्यामध्ये 4 चमचे दही घ्यायचं आहे. आणि 1.5 वाटी पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला आहे ना त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी घेऊया. त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूया, थोडीशी हळद घालूया. हे आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेऊ. मिक्सरमध्ये फिरून घेते मी आता. हे पहा, आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. हे बघा, इतकं पातळ करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. हे पहा, आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालू. त्यात एक चिरलेली हिरवी मिरची घालू. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला भाज्या घालायच्या असेल तरी त्या पण घालू शकता. आणि याला 5 मिनिटं रेस्टसाठी देऊया, म्हणजे रवा जरा फुलून येतो. त्यात आपण गाजर घालून घेऊया.
पहा, 5 मिनिटं झालेले आहेत आपल्याला. कसं घट्ट झाले आता ते पहिल्यापेक्षा. तर त्याच्यात आपण इनो घालून घेऊया एक पाकिट. व्यवस्थित एकाच साईडने आपलं हलवून घ्यायचे. हे पण आपलं गरम झालेलं आहे पॅन, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल सगळीकडे लावून घेऊ व्यवस्थित. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात 1 चमचा हरभरा डाळ घालूया, 1 चमचा उडीद डाळ घालू. ती जरा तडतडून द्यायची आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता त्यामध्ये आपण घालून घेऊ आता हे बॅटर. हे पहा, वरून आपण कोथिंबीर घालू, थोडंसं गाजर पण घालू, दिसायला छान दिसेल. आणि चिली फ्लेक्स पण घालून घेऊ. त्याच्यावर आता झाकण ठेवूया एक 2-3 मिनिट. हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. पाहू आपलं झालेलं आहे का. अजून 1-2 मिनिट होऊन देऊया. हे पहा, आपण पाहूया आता. हे बघा, झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण भाजून घेऊया.
त्याला पण एखादा मिनिटच लागेल. हे पहा आपलं झालं का पाहूया. हे पहा छान असं झालेलं आहे. किती छान कलर आलेला आहे हे पहा. आता अजून एक राहिलेला आहे बॅटर, त्याचं आपण बनवून घेऊया. आता पुन्हा तेल घालायचंय. सगळे व्यवस्थित फिरून घेऊया. यात पण आपण हरभरा डाळ घालूया, थोडी उडीद डाळ घालूया, जरा भाजून देऊ. त्यात आपलं उरलेलं बॅटर घालून घेऊया. एका वाटीमध्ये दोन तयार झालेले आहेत आपले रव्याचे स्पंज चिला म्हटलं तरी चालेल. त्यावर आपण गाजर घालून घेऊ. कोथिंबीर घालून घेऊ. थोडेसे चिली फ्लेक्स घालून घेऊ. आणि झाकण ठेवूया 2 मिनिट. हे पहा आपला दुसरा पण झालेला आहे तयार. उलटा करून घेऊया आता. एखादा मिनिट ठेवूया. हे पहा किती भारी झालेला आहे, एकदम स्पंजी स्पंजी झालेला आहे. हे पहा खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही. आपण आता चिरून घेऊ, कापून घेऊया. हे पहा किती जाळीदार झालेला आहे. पहा खूप छान लागतो हा खाण्यासाठी. आपण आता टोमॅटो सॉस बरोबर खाणार आहोत. आपली रेसिपी नाश्त्यासाठी रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.